प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मालगाव येथे एक्कावन्नव्या वर्षात वाटचाल असलेल्या भगतसिंग तरुण मंडळ मालगाव यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यक्रम करण्यात आला. यावेळी या गणेश मंडळाला दास बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका स्वातीताई सुशांतदादा खाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी आयोजित करण्यात आलेला कार्यक्रम होम मिनिस्टर अर्थातच खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भगतसिंग मंडळ यांच्या वतीनं राज्यस्तरीय उत्कृष्ट शैक्षणिक संस्था पुरस्कार दास बहुउद्देशीय संस्थेस मिळाल्याबद्दल संस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई सुशांतदादा खाडे यांचा सत्कार सौ लक्ष्मी विजय नाईकवाडे, विद्यमान सदस्या, ग्रामपंचायत मालगाव यांनी केला. यावेळी अंजना किरण चौगले, रोहिणी स्तवनेश उपाध्ये, नूतन कोथळे, वैशाली पोद्दार, प्रियांका पुष्पराज उपाध्ये, सुमन वैभव पवार, पूनम अनिल बरगाले, सुरेखा सुरेश खिलारे, अमृता सचिन पलांगे, माधवी मनोज पोद्दार, सुरेखा अण्णासो कब्बुरे यांच्या व मंडळांच्या महिलांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस सौ आरती सतीश कोळी, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस कोमल सचिन जायगोनावर, तृतीय क्रमांकाचे बक्षीस सौ स्नेहा विजय नाईकवाडे गावडे यांना देण्यात आला. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष किरण चौगले, उपाध्यक्ष युवा नेते मयूर विजय नाईकवाडे, सचिव उदय भंडे, वृषभसेन उपाध्ये, पुष्पराज उपाध्ये, अमोल कोतले, विशाल पवार, सचिन पलंगे, स्तवनेश उपाध्ये, महावीर कब्बुरे, पंकज उपाध्ये, वैभव पवार, सागर गारे, प्रवीण खिलारे, भैया बोरगावे, सागर आवटी, शीतल कब्बुरे, दिलीप खिलारे, संतोष खिलारे, पार्श उपाध्ये, अविनाश हुले, राजू आवटी, ओंकार खिलारे, प्रतीक पोद्दार, कपिल गंगाधर, सौरभ गारे व मंडळाचे सर्व सभासदांच्या उपस्थितीत बक्षिसाचं वितरण करण्यात आलं.